महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील. वसंतदादा पाटील या नावाला महाराष्ट्राच्या राजकारणात एक वलय आहे. आजही महाराष्ट्रातल्या काही भागात त्यांच्या विचारांचे कार्यकर्ते कमी अधिक प्रमाणात आहेत. वसंतदादांच्या गटाचा राज्याच्या राजकारणातील दबदबा हा सर्वश्रुतच होता. स्वातंत्र्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. अगदी जनता पक्षाच्या काळात देखील इथं काँग्रेसचाच खासदार निवडून आला होता. वसंतदादांचं घराणं आणि सांगली लोकसभा हे नातं एवढं घट्ट झालेलं आहे की वसंतदादाचे पुत्र प्रकाशबापू हे अगदी अंथरुणात असताना देखील लोकांनी त्यांना निवडून दिल्याचे किस्से आजही लोक काढतात. पण वेळेचे फासे फिरले आणि 2014च्या मोदी लाटेत काँग्रेसच्या अनेक बालेकिल्ल्यांना सुरुंग लागला. त्यातीलच एक महत्त्वाचा असलेला म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. राष्ट्रवादीतून भाजपवासी झालेल्या संजय पाटलांनी केंद्रीय मंत्री राहिलेल्या प्रतीक पाटलांचा लोकसभेत दारुण पराभव केला आणि खासदार झाले. लोकसभेतील दादा घराण्याची 30 वर्षाची सद्दी जणू संपुष्टात आली. या पराभवानंतर प्रतीक पाटील जणू गायबच झाले. सार्वजनिक कार्यक्रमात देखील ते दिसेनासे झाले. 2019 साली लोकसभा निवडणुकांचं पुन्हा पडघम वाजू लागलं. वसंतदादांचे दुसरे नातू असलेले विशाल पाटील यांची महाराष्ट्राला ओळख झाली ती याच लोकसभेवेळी. काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युतीच्या चर्चेत सांगलीची हक्काची जागा संघटनेच्या वाट्याला गेली. स्वातंत्र्यानंतर एकदाच काँग्रेसच्या ताब्यातून ही जागा गेली. तिथे पुन्हा काँग्रेसच लढतीच्या चित्रात नाही म्हटल्यावर इथल्या काँग्रेस जणांमध्ये एकच हल्लकल्लोळ उठला. वसंतदादांच्या समाधीच्या साक्षीने आणाभाका झाल्या आणि या लढतीत वसंतदादाचे नातू ऐनवेळी उतरले. भाजपचे विद्यमान खासदार संजय पाटील यांच्या विरोधात त्यांनी निकराची लढत दिली. तिरंगी लढत झाली तरी देखील तब्बल 3.5 लाख मतं त्यांनी मिळवली. ऐनवेळी मैदानात उतरूनही आणि काँग्रेसचे चिन्ह सोबत नसूनही त्यांनी घेतलेली मते ही वसंतदादा नावाचं वलय आजही सांगली जिल्ह्यात आहे याचे साक्ष देतात. 2014ला प्रतीक पाटील तर 2019ला विशाल पाटलांचा पराभव झाला. दोन्ही वेळा संजय काकांनीच पराभव केला. आता ऐन टप्प्यात लोकसभा आली. मागे झालेल्या चुकातून बोध घेत विशाल पाटील कामाला लागलेत. काँग्रेसच्या राज्याच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील विशाल पाटलांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलाय. संजय काका सलग 2 वेळा निवडून आले असले तरी भाजपचं धक्कातंत्र पाहता तेच उमेदवार असतील असं सध्या सांगता येत नाही. त्यांना पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या रूपाने पक्षातूनच तगडं आव्हान निर्माण झाले. तर आता कुठल्याही परिस्थितीत गेलेला गड पुन्हा खेचून आणायचाच या ईर्षेने विशाल पाटलांनी जिल्हा परिषद वाईज संपर्क दौरा सुरू केलाय. कदम गटाशीही त्यांनी जुळवून घ्यायचा प्रयत्न केलाय. आपल्या भावाच्या व आपल्या पराभवाचा विशाल पाटील वचपा काढत सांगलीच्या राजकारणात कमबॅक करणार का, भाजपच्या ताब्यातून हा मतदारसंघ काढून घेणार का, हे पाहणं येत्या काळात इंटरेस्टिंग राहणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं मित्रांनो, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढे तुम्हाला असाच नवनवीन कंटेंट पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.